बीडमध्ये ओबीसीचा निर्णय मेळावा होत आहे. ओबीसी एकवटून यातून काहीतरी निर्णय होईल, काहीतरी ओबीसींच्या हिताच्या गोष्टी घडतील. आमदारांची गरज आहे, त्यामुळे ओबीसी समाज दहशतीखाली आहे, भीतीखाली आहे. जी भीती जाळीपोळीमुळे निर्माण झाली होती ती नष्ट करण्याचा प्रयत्न आम्ही या सभेच्या माध्यमातून करणार आहोत. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे मोठे नेते आहेत. एखाद्या सभेला नाही आले म्हणून त्यांचे काम कमी होत नाही. भुजबळ तुमचा बाप आहे, उगाच विरोधातील घोषणा देऊन काय होणार आहे?
उद्धव मागे.
कसं पाहताय?
बीडच्या क्रांतिकारी भूमीमध्ये आज ओबीसींचा निर्णायक एल्गार मेळावा होतोय आणि हा मेळावा राज्याचे नेते माननीय Chhagan Bhujbal साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि अन्य ओबीसी नेते यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडतोय. तर महाराष्ट्रामध्ये आता ओबीसी सगळा एकवटतोय, एका ठिकाणी येतोय, तर निश्चितपणे यातून काहीतरी ओबीसींच्या हिताच्या गोष्टी घडतील असा आम्हाला एक विश्वास आहे.
पंकजा मुंडे, धनंजय मुंडे येतील का? काय सांगितलं तुम्हाला?
आता बघूया ना, थांबा ना थोडा वेळ.
नेमकं या ठिकाणी घोषणाबाजी देखील केली गेली आणि भुजबळांनी राजीनामा द्यावा आणि नंतरच सभेला यावा अशी देखील मागणी मराठा समाजाने केली.
अशी मागणी केली. कसं बघताय याच्याकडे?
आक्रमकरित्या हे केलं गेलं, कसं पाहताय इकडे?
अरे भुजबळ तुमचा बाप आहे, उगाच आता काय घोषणा देऊन काय होणार आहे त्यात?
जाळपोळीच्या घटना बीडमध्ये घडल्या होत्या, त्यानंतरची ही सभा होते.
थांबा, थांबा, 2 मिनिट, 2 मिनिट.
त्या गोष्टीचा मी निषेध करतो. राज्यानं हे सगळं बघितली परिस्थिती की तुम्ही आमदारांची घरं जाळता. महाराष्ट्रातला सगळा ओबीसी त्या प्रकरणापासून भयभीत झाला की बाबांनो, जर तुम्ही आमदारांची घरं जाळणार असाल आणि महाराष्ट्रामध्ये छोटा छोटा समाज ओबीसीमध्ये आहे, मायनर ओबीसी आहे, भटक्या विमुक्तांची संख्या मोठी आहे, तर त्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं. आज आम्ही या बीडमधून जी भीती ओबीसी समाजाच्या मनामध्ये तयार झालेली आहे ती दूर करण्याचा आम्ही प्रयत्न आजच्या सभेतून करणार.
पंकजा मुंडे, धनंजय मुंडे येत नाही याच्यावर तुम्हाला काय वाटतं? कारण ओबीसीचं खरं तर नेतृत्व त्यांच्याकडे असल्याचं कुठल्याही सभेला
अरे बाबा, पंकजा मुंडे ताई आणि धनंजय मुंडे साहेब हे मोठे नेते आहेत आणि मुळामध्ये स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनीच ओबीसींच्यासाठी फार मोठं काम केलं. Chhagan Bhujbal साहेब असतील, मुंडे साहेब असतील, तर त्यांचं काम फार मोठं आहे. एखाद्या सभेला आले नाही आले म्हणून तुम्ही या विषयात नाही. वडेट्टीवार साहेब तर अंबडच्या सभेला होते. असेल काय अडचणी, पण सगळे आम्ही ओबीसीच्या हितासाठी सगळे एक आहोत.